महापालिका निवडणुकीत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता पोलीस प्रशासनाकडून सोळा गुन्हेगारांवर मकोकाचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून तो संमतीसाठी कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे पाठवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील एक हजार पाचशे गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार असून सुमारे तीनशे पासष्ट शस्त्र परवाने रद्द करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार बैठकीत दिली. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाच्या तयारीची माहिती देण्यासाठी पत्रकार बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी बोलताना अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, आगामी निवडणुका सुरळीत पार पाडाव्यात याकरिता प्रशासनाने आदर्श आचारसंहिता जाहीर केले, त्याची कार्यवाही करण्याचे काम पोलिसांकडून करण्यात येईल. मागील दहा वर्षात ज्यांच्यावर दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत किंवा निवडणूक काळात ज्यांनी गुन्हे केलेत अशा गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे. संघटित गुन्हेगारी संदर्भात जिल्ह्यातील सोळा आरोपींवर मकोकाचा प्रस्ताव तयार केला आहे. तो कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे पाठवण्यात आला आहे. जिल्ह्यातील काही भागात कोम्बिंग ऑपरेशन मोहीम राबवण्यात येणार आहे. तसेच निवडणुकीच्या अगोदर काही दिवस नाकाबंदी मोहीम राबवण्यात येईल.
दोन किंवा अधिक गुन्हे दाखल आहेत त्याही आरोपींवर आपण प्रतिबंधक कारवाई करत आहोत. जे जेल रिलीज आहेत, ज्यांची जेलमधून वेगवेगळ्या कारणामुळं सुटका होते, ते बेलवर रिलीज होत असतील किंवा शिक्षा भोगून बाहेर निघत असतील, अशाच प्रत्येक आरोपीवर प्रतिबंधक कारवाई प्रस्तावित आहे. जी महाराष्ट्र दारूबंदी कायदा आहे, कलम त्र्याण्णवनुसार दोन किंवा अधिक गुन्हे ज्या आरोपींवर दाखल आहेत अशा सर्व आरोपींवरही आपण प्रतिबंधक कारवाई करत आहोत. महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न, छप्पन आणि सत्तावन्न, पंचावन्नमध्ये ज्या संघटित गुन्हेगारी आहेत, टोळ्या आहेत, अशांवर आम्ही ते प्रकरणं माझ्याकडे सुनावणीला येतात किंवा त्याच्यावर एस पी म्हणून माझा तो अधिकार आहे की अशा काही टोळ्यांना आपण जिल्ह्यातून किंवा ठराविक भागातून ठराविक कालावधीकरता हद्दपार करतो. कलम छप्पन आणि सत्तावन्ननुसार त्या त्या प्रांत अधिकाऱ्यांकडे हे अधिकार आहेत की त्यांनी गुन्हेगारांचं रेकॉर्ड बघून त्यांच्याकडे जी सुनावणी होते त्या दरम्यान निर्णय घेऊन अशा आरोपींना हद्दपार करायचे. त्याची लिस्ट आपण बनवलेली आहे. सांगली आणि मिरज शहरापुरतं बघायचं तर आम्ही मागे जे दोन गंभीर खुनाचे गुन्हे घडलेले आहेत, मिरजेचा एक खुनाचा गुन्हा आहे ज्यामध्ये आम्ही सोळा आरोपी आहेत, त्या सोळा आरोपींविरुद्ध मोक्का लावण्यासाठीची कारवाई किंवा त्याचा प्रस्ताव माननीय आय जी सरांकडे पाठवलेला आहे.
वरिष्ठांच्या मंजुरीनंतर त्या ठिकाणी मोका लावण्यात येईल. तसंच सांगली शहर इथं पण एक मर्डरचा प्रकार घडला होता. त्यातील त्यातील आरोपींचा रेकॉर्ड बघता ही पण एक टोळी आहे किंवा संघटित गुन्हेगारी आहे. त्या अनुषंगानं त्यातही आम्ही एक मोक्याचा प्रस्ताव तयार करून वरिष्ठ कार्यालयाला पाठवत आहोत. याचबरोबर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आयुक्त महानगरपालिका यांच्याही निर्देशानुसार F S T, S S T आणि व्ही एस टीची पथकं तयार करण्यात आलेली आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही पथकं कार्यरत आहेत, ज्यामध्ये पोलीस विभागाचा पण स्टाफ देण्यात आलेला आहे. आपण त्यांच्याकडूनही आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन असतील किंवा ज्याद्वारे मतदारांवर प्रभाव टाक टाकला जाऊ शकतो अशा काही गोष्टींची जप्ती असेल तर तीही कारवाई करून घेत आहोत. सोबतच पोलीस विभाग या दोन्ही सब डिव्हिजनमध्ये सहा पोलिसांच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवत आहे, ज्यामध्ये सराईत गुन्हेगारांना चेक करणे, आमच्याकडची जी पेंडिंग समन्स आणि वॉरंट आहेत यांची तामिली करणे, इलिगल काही शस्त्र असेल तर ती जप्त करणे आणि कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही या दृष्टिकोनातून जे खबरदारीचे उपाय घ्यायचे आहेत.